तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत इथे एक तुम्हाला सोलार दिसतंय आणि हा सोलार पाच एच पीचा आहे आणि हा बोरवरती चालतोय, तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा सोलरची एक प्लेट थोडीशी नाही आहे, पण हा पूर्ण सेट आहे एक आणि हा सोलार पाच एच पीचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, कुठल्या कंपनीचा आहे ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की ही जे सोलार आहे ते बोरवरती मो बोरची मोटर आहे आणि हे शक्तीचं सोलार आहे. ठीक आहे, शक्तीचं सोलार आहे आणि ह्या सोलारला तुम्ही पाहू शकता एक रोडच्या कडीलाच आहे आणि ह्याच्या शेजारी मोठं झाड आहे. ठीक आहे, हे पाहू शकता. तर तुम्ही शक्यतो जे इन्स्टॉलेशन करताना थोडंसं झाडाच्या दूर करा, जेणेकरून पाऊस ऊन वारा पावसामुळे जर हे सोलार झाडाचं समजा वाऱ्यामुळे फांदी बिंदी तुटली तर थेट सोलारवर पडू शकते. तुम्ही पाहू शकता की हे जे झाड आहे, एक विद्युत पोल आहे शेजारी, तर त्याच्या शेजारीच खाली आहे आणि आपण थोडंसं जवळ जाऊन पाहूया. हे पाहू शकता की सोलार.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता या सोलारवरती धूळ साचलेली आहे आणि या धुळीमुळे सुद्धा तुमच्या पाण्याच्या प्रेशरला फरक पडतो आणि या धुळीमुळे जे पाण्याचं प्रेशर आहे ते नक्कीच कमी होतं आणि पक्षीची वगैरे विष्ठा वगैरे पडलेली आहे आणि तुम्ही नक्कीच पाण्याच्या प्रेशरनं हे धुवून घ्या, जेणेकरून तुमच्या पाण्याच्या प्रेशरमध्ये फरक जाणवेल. याची क्वालिटी वगैरे तर तुम्ही पाहू शकता.
तर ही फिटिंग वगैरे तुम्ही पाहू शकता, हे स्ट्रक्चर आणि हे शक्ती कंपनीचं सोलार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सध्या कुठल्या सोलार संदर्भात महत्त्वाची माहिती किंवा कुठली कंपनीविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपण असेच सर्वे वगैरे किंवा साईट व्हिजिट करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया.